पुढला अजून त्याचा खर्च वेगळा आहे. नुसता पाऊसच आला असं काही नाही, पावसामागं अनेक संकट आहे त्याच्यावर, त्या पिकावर येणार. कांदा शक्य नाही आता तरी, कांदा वाचणं शक्य नाही.
नाशिक जिल्ह्यासह ग्रामीण भागात गेल्या दोन दिवसांपासून मेघगर्जनेसह जोरदार पावसाने हजेरी लावल्याने कांदा, कांदा बियाणे, मका, हरभरा तसेच द्राक्षबाग, डाळिंब बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मनमाड, चांदवड, नांदगाव, येवला आदी परिसरात शनिवारी रात्रभर मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे या भागातील नवीन कांदा लागवड केलेले क्षेत्र पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. त्याचप्रमाणे मका, कांदा पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काढणीस आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडला आहे.
नुकसान असं झालं, आत्ता कांद्याची पांग पंधरा तीन वारा झाला तेव्हा अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी म्हणजे त्याचं नव्हतं झालं, मका वाहून गेली, मका काढताना आली. त्याच्यानंतर आता त्याच्या वावर थोडंसं वाळलं, तयार करावं म्हणलं, तयार केलं. आता कांदे लागवड केली. कांदे लागवडामध्ये आज दोन तीन दिवसापासून एवढा पाऊस चालू आहे. आम्हाला तर असं वाटतं सहा महिने झाले, सहा महिन्यापासून पाऊसच चालू आहे. आणि तो पाऊस इतका जाऊ राहिला का आता काल रात्रभर पाऊस चाललेला आहे. रात्रभर पाऊस चालल्यामुळे आम्ही जे लागवड केलेलं कांदा एक एकर, त्याचं नुकसान झालंय. म्हणजे एक एकरामध्ये आता काय मुश्किल आहे, जगणं जगतो किती आहे प्रश्न आहे. खर्च खूप आहे. सरकार देतंय, काय मदत दिली सरकारने, ती तुटपुंजी मदतीने काही होणार नाही. तेवढा खर्च लागवडीचाच राहतो. त्याच्यानंतर पुढला अजून त्याचा खर्च वेगळा आहे. नुसता पाऊसच आला असं काही नाही, पावसामागं अनेक संकट आहे त्याच्यावर, त्या पिकावर येणार. कांदा शक्य नाही आता तरी, कांदा वाचणं शक्य नाही.